तू तो, तो एआय करू तो दाब मॉक करून तो केलेला व्हिडिओ आहे दळवीनी स्वतः त्याच्यावर व्हिडिओ आलेला आहे दळवी साहेबांचा जो व्हिडिओ आज दाखवण्यात आलेला आहे तू तो एआय करून तो, तो दाब मॉक करू तो का केलेला व्हिडिओ आहे दळवीनी स्वतः त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यांनी हेही सांगितलं की मी नागपूरमध्ये आहे कोकण चॅलेंज आहे माझं त्यांनी यावं पुरावे दाखवावेत मी पदाचा राजीनामा दे या स्टेजला जेव्हा एखादा आमदार जातो त्या टायमाला त्याचा असलेला कॉन्फिडन्स तर त्याच्याकडे असतो ते करून हा कुणाचाही फोटो दाखवू शकतात उद्या हे अख्ख्या आमदारांचं सुद्धा असे व्हिडिओ करू शकतात आता टेक्नॉलॉजीमध्ये नवीन दाखवण्यासारखं आता हे जे चालू आहे ना प्रथा ते टार्गेट करणं त्याला म्हणतात तेही तेही शिंदे साहेबांचे आमदार कसे टार्गेट होतील हा एक प्रयत्न पण या व्हिडिओ मागे या व्हिडिओ मागे तटकरेंचा हात असल्याचा आरोप आता महेंद्र थोरवे यांनी केलेला आहे यारचाच वेधी घरचाच वेधी आहेत म्हटल्या आणि राष्ट्रवादी आमचा मित्र पक्ष असूच शकत नाही असं देखील वक्तव्य आता त्यांनी काय वक्तव्य केलं ते ऐकलेलं नाही परंतु अशा पद्धतीनं एखाद्याला बदनाम करायचं जर करत असेल मागे मागे एकदा व्हिडिओ केला होता तेही दाखवण्याचा प्रयत्न केला होता आता हे असे नादान बालिशपणाचे जे प्रकार आहेत ना ते वाढत चाललेले आहेत आता आम्ही म्हणजे लोकप्रतिनिधी सुद्धा कसं याला फेस करायचं हा एक प्रश्न आमच्यासमोर आहे तो व्हिडिओ ट्विट केला आहे बघा महायुतीमध्ये आम्ही आहोत शिवसेना असेल भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल आम्ही मित्रपक्ष आहोत परंतु काही ठिकाणचं लोकलचं राजकारण जे असतं त्या लोकलच्या राजकारणामध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत असतात आणि त्याची दखल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत असतात अंबादास दानवे जे आपल्या जिल्ह्याचे ते खोर आहे असा आरोप देखील थोरवे केलेला आहे आता जेव्हा त्याची बदनामी होते त्याला त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे आता त्याच्यावर मी काहीतरी स्पष्टीकरण देणं योग्य नाही थँक्यू